नमस्कार, आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. मित्रांनो, आज मी आपणासमोर एक मनाला चटका लावणारी बातमी घेऊन आलो आहोत. मित्रांनो, पुरातन काळामध्ये ऋषींची तपस्या भंग करण्यासाठी इंद्रदेव अप्सरांना पाठवीत असे आणि ऋषींची तपस्या त्या आपल्या शृंगाराने शृंगाराने भंग करीत असत. म्हणजे जे ऋषी हजारो वर्ष तपस्येमध्ये बसलेले आहेत त्यांची तपस्या पायातल्या घुंगराच्या आवाजाने, त्या चाळाने आणि लावण्यपणे केलेल्या शृंगाराने भंग होत असे. म्हणजेच स्त्री ही शृंगारिक आहे असा समज पुरुष वर्गाने करून घेतला आहे. हे आपल्याला पौराणिक कथांमधून पाहावयास मिळते. मित्रांनो, स्त्री ही संत, महंत आणि महापुरुष, राष्ट्रनिर्माते, समाजाला दिशादर्शक दाखवणारे तत्ववेत्ते यांना जन्म देणारी आहे हे आपण विसरता कामा नये. स्त्री ही अगोदर या जगात आपण डोळे उघडले तेव्हा मातेच्या स्वरूपामध्ये आपण तिला पाहतो, नंतर आपल्या बहिणीच्या स्वरूपात तिला पाहतो आणि त्यानंतर स्त्री ही आपल्या जीवनामध्ये पत्नीच्या स्वरूपामध्ये येते. मित्रांनो, हे सगळं असताना सुद्धा पैशाचा माज माणसाला गप बसवत नाही.
ह्या पैशाचा माज जिरवण्याकरता आणि लोकांना दाखवण्याकरता आणि आपल्या अघोरी इच्छा आकांक्षा पूर्ण करण्याकरता पुरुष वर्गाने स्त्रीचा बाजार मांडला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपण कला केंद्राकडे पाहूया. कला केंद्र हे स्त्रीला नाचवण्याचं केंद्र आहे. त्याला सांस्कृतिक ठेवा म्हणून गोंडस नाव या समाजाने दिलेलं आहे. पण या गोंडस नावाखाली पुरुष वर्ग तेथे आपला माज जिरवण्याकरता आणि अघोरी इच्छा पूर्ण करण्याकरता कसा ट्रॅपमध्ये अडकतो हे आज आपण पाहणार आहोत. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील मसला गावाचा उपसरपंच गोविंद बारगे हा त्यातीलच एक. गोविंद बारगे कला केंद्रामध्ये प्रवेश करतो आणि तिची नजर आणि त्याची नजर म्हणजेच तेथे असणारे नर्तकी पूजा गायकवाड हिची नजर आणि त्याची नजर एक होते आणि खानाखुणा सुरू होत्यात. तिचा नाच, तिच्या पायातल्या चाळ्याचे घुंगरूचे आवाज तो मनसोक्त ऐकतो आणि तिच्या मोहपाशात पूर्णपणे मनाने डुबून जातो. दोघेही एकमेकांजवळ येतात आणि गोविंद बर्गे विवाहित असूनही, लेकरांचा बाप असूनही तिच्या प्रेमात पडतो आणि त्याचाच गैरफायदा ही पूजा गायकवाड उचलते आणि मग त्याला मालक म्हणून स्वीकारते. कारण मालक ठेवण्याची पद्धत नर्तकींमध्ये प्रचलित आहे. ते मालक तिचा उदरनिर्वाह, तिचे शान शौकल पुरे करतात, तिची जी काही मागणी आहे ते पुरे करतात, त्याला मालक म्हणतात. अशाच प्रकारे गोविंद बर्गे हे पूजा गायकवाडचे मालक झाले आणि इथून झाला मागण्यांचा प्रवास. पूजा गायकवाडीने शेतजमीन, पैसा अडका, सोनं नाणं बरंच काही त्यांच्याकडून लुबाडलं. टू व्हीलर, फोर व्हीलर ह्यासुद्धा गाड्या घेतल्या. आणि गोविंद बर्गे यांनी स्वतःसाठी जो घर बांधलं त्या घराचीसुद्धा तिने मागणी केली. आणि ती मागणी अशी होती, जर माझ्या नावावर तू घर केलं नाही तर मी तुझ्या तुझ्यावरती खोटा गुन्हा दाखल करील. ह्या शब्दाने गोविंद बर्गे हे हादरले आणि तिला सांगितलं त्यांनी का मी तुला दुसरं घर बांधून देतो, हे माझ्या कुटुंबाकरता घर आहे. परंतु तिने काही ऐकलं नाही आणि पंधरा सप्टेंबर रोजी माझा वाढदिवस आहे, त्याच्या आत मला हे गिफ्ट म्हणून दे असा तिने तगादा लावला. आणि याच्यातच त्यांचा बेबनाव सुरू झाला आणि त्यांचे फोन बंद झाले. पूजा गायकवाडचा फोन बंद झाला त्या क्षणी गोविंद बर्गे यांचा मानसिक संतुलन, मानसिक तोल ढळला आणि ते नैराश्यामध्ये गेले. त्यांच्या काही निवडक जवळच्या मित्रांनाही त्यांनी सांगितलं आणि वारंवार ते पूजा गायकवाडीस फोन लावू लागले. फोन न लागल्यामुळे ते सरळ कला केंद्रात गेले, जिथं ती नर्तकी नर्तकीचं काम करत होती. परंतु कला केंद्रातील जे व्यवस्थापक आहेत त्यांनी गोविंद बर्गे यांना हाकलून लावलं आणि ते अखंड नैराश्यामध्ये बुडून गेले. त्याचबरोबर त्यांनी असं ठरवलं काहीच्या राहत्या गावी जायचं. तिच्या राहत्या गावी फोर व्हीलरमध्ये ते स्वतःची गाडी घेऊन गेले, काचा बंद केल्या आणि जवळचं पिस्तूल काढून त्यांनी डोक्यात गोळी घालून घेतली. अशा पद्धतीने गोविंद बर्गे यांचा करुण अंत झाला. मित्रांनो, रस्ता संपत नाही, रस्त्यावरून चालणारा माणूस संपत असतो. रस्ता थकत नाही, रस्त्यावरून चालणारा माणूस थकत असतो. याचंही भान पुरुष मंडळीने घेतलं पाहिजे. आज गोविंद बर्गे यांचा संसार त्या पूजा गायकवाड हिच्या अति लालचेमुळे बर्बाद झाला आहे, उघडा पडला आहे आणि पूजा गायकवाडसुद्धा आज गजाआड झाली आहे.
मित्रांनो, खूप वर्षापूर्वी व्ही शांताराम जे मराठी चित्रपटसृष्टीत नावाजलेले महर्षी आहेत, निर्माते दिग्दर्शक, यांनी पिंजरा हा चित्रपट काढला होता. तो पिंजरा हा चित्रपट पुरुष वर्गाला झणझणीत अंजन घालणारा होता का एका स्त्रीच्या आहारी गेल्यानंतर काय अवस्था होते सुसंस्कृत माणसाची, परंतु याचा बोध अद्यापही कोणी घेतलेला दिसत नाही. कारण पैशाची मस्ती असते. अति पैसा हा माणसाला आपल्या अनिष्ट इच्छा ज्या मनामध्ये निर्माण होतात त्या पूर्ण करण्यास भाग पाडतो आणि याच्यातच त्याचा अंत होतो. मित्रांनो, यावरून आपण हे लक्षात घेतलं पाहिजे, पुढच्या ठेस माग मागचा सावध झाला पाहिजे. कारण पैशाला पाहून जे प्रेम करतात ते प्रेम प्रेम नसतं, ते शारीरिक आकर्षण असतं आणि पैशाचं आकर्षण असतं आकर्षण असतं. याच्यामध्ये माणसाला मानसिक समाधान न मिळता नैराश्यच मिळतं, हे या घटनेहून सिद्ध झालेलं आहे. आता गोविंद बर्गे यांच्या घरच्यांनी आणि त्यांच्या भाच्यांनी असं पोलीस स्टेशनमध्ये व्यक्त केलं आहे की गोविंद बर्गे यांचा घात झाला आहे, कारण ते स्वतःजवळ एक काठी ठेवत नव्हते तर पिस्तूल कुठून आलं? त्यांच्याजवळ त्यांच्या गाडीमध्ये दारूच्या बाटल्या सापडल्या असं ऐकवत आहे. तर त्या दारूच्या बाटल्या म्हणजे ते व्यसनी नव्हते, दारूही पित नव्हते, मग दारूच्या बाटल्या कुठून आल्या? तसंच गाडीतलं पेट्रोल पूर्णपणे संपलं होतं आणि गा फोर व्हीलरची जी गाडी आहे त्यांच्याजवळची त्याची बॅटरी डाऊन झाली होती, म्हणजे त्यांनी इतका प्रवास कुठं केला होता हेही तपासायला हवं असं त्यांनी मागणी केली आहे. तुर्तास एवढेच, भेटूया पुढच्या बातमीपत्रात. जय हिंद, जय महाराष्ट्र.